Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आहे माझ्या मैत्रिणीचं केळवण आणि केळवणाच्या नावाखाली बॅचलर पार्टी. आज मी इथे खूप सारे पदार्थ केलेले आहेत. त्याचबरोबर मला माझी मुलगी काकडी कट करून देते, खूप सारी अशी सलाडची सजावटसुद्धा ती मला करून देते. मला म कामामध्ये खूप मदत केलेली आहे तिने. इथे बघा, मी तुम्हाला रेसिपी आज दाखवणार नाही आहे, काय काय फक्त मी बनवले तेवढे मी दाखवते. सकाळी लवकर उठून मी सगळी तयारी करत आहे, सगळं आवरून घेते, म्हणजे माझे फ्रेंड सर्कल आहे की मी त्यांच्याबरोबर गप्पा मारायला फ्री होणार आहे.
या रे पाठी उभे राहा. Thank you thank you. मागे लागली
सगळ्यांना हे सगळ्यांना लावायचं.
Thank you. छान बात झालं बस.
बसा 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 घे.
ए, यांच्या गाड्या पण आल्या, मोठ्या.
अरे मोठ्या.
आम्ही पण इथे बसू का मग?
आमचं पण घे.
हा, बसा, बसा.
नवरी. ए, तू पण ये, तू पण ये. कवी तू ये.
कविता, तू पण ये ना कविता.
येते का इकडे चालली?
इकडे सर, इकडे सर, इकडे.
ए बस ना, आमच्याला पण घ्या, आमच्या बस.
हा. अमोल तू पण ये. अरे इथं अमोल नाव आहे इथं. आईच्या गावात.
तू बोललेला कर, मी केले.
ए नको, आता नको काढूस, नंतर नका ऍडव्हान्स मध्ये अमोल आणि आईच्या गावात.
जाऊचा लवकर तरी जमल.
एक नंबर.
कोणी सांगितलेलं? झालंय.
मला कोणा काय करतेस? हिला घे नवरीला.
स्टार्टर खाऊन मस्त मजा केली. त्यानंतर इथे माझा एक दुसरा फ्रेंड आहे, तो थोडा लेट आला, त्याचं हॉटेल असल्यामुळे त्याला वेळेवर येता येत नाही आहे, त्याने लेट जॉईन केलं आम्हाला.
व्हिडिओ करते.
मराठी बोल, मराठी बोल.
ए जरा नीट उभा राहा.
हा बोल ना, बोल ना, मराठीत बोला ना, मराठी.
मित्रांमध्ये गप्पा मस्तीमध्ये एवढा वेळ गेला की जेवणाचा व्हिडिओ घ्यायचा माझा राहून गेला, वेळच मिळाला नाही आणि लक्षातसुद्धा आलं नाही आहे. जेवण झाल्यानंतर इथे मस्त सोलकढी बनवलेली होती, सोलकढी घेऊन मस्त त्याचा आनंद घेतलेला आहे. खूप छान असं तृप्त झालेलं आहे.
थांब थांब थांब, एक मिनिट, पिऊ नका, थांबा थांबा थांबा.
थोडे फोटोशूट केले, धमाल मस्ती करून मित्रांना मिळाल्यानंतर त्याचा एक आनंद का असो ना खूप वेगळाच असतो, खूप मजा येते. तिथे तिला छोटीशी गिफ्ट दिलेली आहे आणि त्यानंतर आम्ही इथे भेटलेलो आहोत तिच्या लग्नामध्ये.
दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरी ऋणझुणू, प्रेमे भरा नाचतो, ऐसा देव गणेश जो वधूवरा शुभ आशीर्वाद देतो. सूर्यात्मका मंगलम शुभलग्न सावधान.